नमस्कार मित्रांनो, समोर हा कॉन्क्रीटचा कट्टा आहे आपला मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हा कॉन्क्रीटचा कट्टा आहे आपला पहिला. आणि माझ्याकडे हे टायर दोन वेस्टेज पडलेले होते आणि एक एक प्लास्टिकचं घमेलं दिसते तुम्हाला मित्रांनो, ते पण फुटलेलं होतं. त्याला थोडंसं मी पॅक केले आणि नंतर त्यात मी portulaca mosrose लावलेले आहेत. आणि हा जो बघता तुम्ही कॉन्क्रीटचा कट्टा आहे आणि त्या कॉन्क्रीटच्या कट्ट्यावर मी डायरेक्ट टायर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये फक्त साईडला थोडीशी कॉन्क्रीटची खडी टाकलेली आहे, कारण वरून जे पाणी आपण ओततो त्यावेळेला बारीक असलेली माती वाहून जाऊ नये, नितळून पाणी गेलं पाहिजे, त्यासाठी ते थोडीशी मी ह्याच्या खाल्ल्या बाजूला, ह्या टायराच्या खाल्ल्या बाजूला कॉन्क्रीटची खडी टाकलेली आहे एका साईडला. ह्या साईडला कॉन्क्रीटची खडी खाल्ल्या बाजूने एक थर दिलेला आहे मी टायरामध्ये आणि त्यात पन्नास टक्के कंपोस्ट आणि पन्नास टक्के माती मिक्स करून मोसरोज पोर्टुलाकाच्या कटिंग मी लावल्या आहेत. हा येलो कलरचा आहे, हा येलो कलर आहे आणि तिथे मिक्स आहे portulaca, ते पण दाखवतो तुम्हाला. आणि मी हे जवळजवळ मला हे बनवून जवळजवळ दोन तास झालेले आहेत, त्याचा व्हिडिओ टाकतो मित्रांनो. वे वेस्टेज टायर वगैरे काय आपल्याकडे असं पडलेलं असेल तर तुम्ही असं त्याचा यूज करू शकता. या व्हिडिओमधून दाखवायचं हेच कारण आहे. आणि तुम्ही आता बघू शकताय कसं बनवलेलं आहे. कॉन्क्रीटवर डायरेक्ट ठेवून द्यायचं आपल्याला टायर असा, आणि त्याच्या खाली थोडीशी एका साईडने आपल्याला मोठा मोठा खडी टाकून घ्यायची आहे. नंतर तुम्ही पन्नास टक्के कंपोस्ट आणि पन्नास टक्के माती मिक्स करून डायरेक्ट अशा कटिंग लावू शकता. आणि नंतर तुम्हाला ह्याचा आता एक दोन एक दीड महिन्यामध्ये तुम्हाला ह्याचा रिझल्ट दिसेल चांगला. ज्यावेळेला फुल फुटवा फुटेल ह्याला आणि फुलं वगैरे चांगले येतील त्यावेळेला एकदम हे दिसायला पण चांगलं दिसेल. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मित्रांनो नक्की सांगा मला. आणि इथं बघू शकता हा टायर आहे मोठा, इनोवाचा टायर आहे, वेस्टेज होता माझ्याकडे पडलेला हा, त्याचा हा यूज केलेला आहे. आणि ह्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो हे प्लास्टिकचं घमेलं आहे मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, इथं असं मी ह्याला हे बघू शकता, हे बघा असं फुटलेलं होतं, हे बघू शकता, हे असं फुटलेलं आहे. तर ह्याला असं मी पॅक केलेलं आहे आणि त्यात पन्नास टक्के माती आणि पन्नास टक्के कंपोस्ट मिक्स करून हे पोर्टुलाकाच्या कटिंग लावलेल्या आहेत. तर ह्या ह्या लवकर येतात, त्यामुळे ही जरा ह्याला लवकर पालवी आलेली आहे मित्रांनो. हे दहा ते पंधरा दिवसामध्ये पूर्ण भरेल आणि फुलांनी एकदम हे आपल्याला खाल्ले जे लावले हे काम पातेल आपलं काय सॉरी हे घमेलं आहे, नंतर हे घमेलं सुद्धा ओळखू येणार नाही एकदा भरल्यानंतर, नुसता गोल आकार दिसेल आणि नुसते फुलं दिसतील. हे पण बघा. आणि इथे एक छोटा माझा ॲक्टिवाचा टायर आहे, हे बघू शकता, हे ॲक्टिवा आहे माझी इथं, ह्या ॲक्टिवाचा टायर आहे. तर ह्याचा पण यूज मी केलेला आहे. ह्याला पण तसं थोडीशी एक मुठीनं मुठभर खडी साईडनं ह्या ह्या भागात खालमधून सील केलेला आहे. नंतर त्यात पन्नास टक्के माती आणि पन्नास टक्के कंपोस्ट टाकून ह्याच्यात पण मोसरोजच्या कटिंग लावलेल्या आहेत. हा पिंक आहे मित्रांनो आणि इथं हा portulaca मिक्स आहे. बघू शकता, ही काडी लाल आहे, हे पांढरे, हे मिक्स आहे. आणि इथं हा हा रेड आहे. तर इथं मी काय केलं आहे, येलो लावलेला आहे, पूर्ण येलो आहे हा. ज्यावेळेला फुलं येतील त्याचा आपण व्हिडिओ मी टाकेन. आणि इथं एक मी बनवलेलंच होतं मित्रांनो, हे एक ह्याला पण मला थोडंसं काम करायचं, हे पण एस्टेजच होतं. हे बघू शकता थर्माकोल आहे हा, हे बघू शकता थर्माकोलची गिझरचं आलेलं पॅकिंग त्याचं मी बनवलेलं होतं. ह्याला थोडंसं मला काम करायचं मित्रांनो. तर तुम्ही हे अशी आयडिया करू शकता, टायर असो तुमचं काही असो त्याचा यूज तुम्ही करू शकता. एकदम इझी आहे मित्रांनो. टायर घ्यायचा आणि त्यात हे असे माती आणि थोडंसं कंपोस्ट मिक्स करून छोट्या छोट्या कटिंग करून तुम्ही एक, एक लेवलच्या कटिंग लावा. कारण बघू शकता माझे एक लेवलच्या कटिंग आहेत, तसं एक लेवलच्या कटिंग कट करून तुम्ही लावू शकता. आणि नंतर एक महिना दीड महिन्यात तुम्हाला एवढं सुंदर हे दिसणार आहे. त्यासाठी तुम्हाला वेट करावं लागेल एक महिना दीड महिना, थोडंसं पाण्याला सांभाळायचं आहे. ज्यावेळेला हे फुटेल, अशी फुटवा येईल, त्यावेळेला आपल्याला थोडंसं ह्याला ऑर्गॅनिक खत द्यायचं आहे. थोडं मुठमुठ टाकत राहायचं महिन्यातून दोनदा, पंधरा पंधरा दिवसाला. फुलाची स्टेज असेल तर थोडंसं तुम्ही डी ए पी पण देऊ शकता. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.